जसं भक्तांची पंढरी तशी स्वराज्याची पंढरी म्हणजेच रायगड. एकीकडे संतांची पालखी पंढरपूरच्या वाटेवरती आहे आणि आम्ही 4 जूनला रायगडवरती शिवभक्तांसाठी सेवा करत आहोत. राजसदरेवरती मंडप उभा करत आहोत, जेणेकरून पावसामध्ये सुद्धा शिवभक्त रायगडवरती थांबू शकतील. आणि एकीकडे माऊलींची पालखी भक्तांना एकवटत आहे. रायगडवरती 4 जूनला शिवराज्याभिषेक सोहळ्याची तयारी सुरू होती. आमच्या दोन टीम एकाच वेळी काम करत होत्या. आईसाहेबांच्या सोबत शिवभक्तांना पिण्याच्या पाण्यासाठी बसवलेले ॲरोची पाहणी, तर दुसरीकडे राजसदरेवरती मंडप उभारणी. आता इथलं मंडप बांधून झाला होता. आता आमच्या राहण्याची सोय करायची होती. त्यासाठी आमची चालू असणारी ही लगबग.
नमस्कार दादा, हा गरम गरम चहा रायगडचा.
सगळ्यांनी पहिला चहा घेतला. चहा घेतल्यानंतर आम्ही कप एकत्र गोळा केलेत आणि ते व्यवस्थित त्या कपाची विल्हेवाट लावली. त्यानंतरनं आमचा मंडप बांधून तयार होत होता.
आता सध्या चालू आहे टेंट मारायला. जवळपास होत आलाय, आता खाली मॅट मारायचा आहे.
आम्ही भाग्यवान आहोत, कारण पंढरपूरची वारी पाहतोय आणि रायगडावरती सेवा देखील करतोय. इथं जय भवानी आहे तर तिथं हरिबोल आहे.
देह चालला पंढरी, गजर vitthal vitthal, टाळ मृदुंगाचा गजर.